नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून शेतकरी महिलांचे नाव बाद. शेतकरी महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार का, याची माहिती आज आपण पाहणार आहोत. ज्या महिलांना PM किसान योजनेचे पैसे मिळतात किंवा नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळतात, तर अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे यापुढे सुरू राहतील का, किंवा ज्या महिलांच्या पतीला देखील PM किसान योजनेचे किंवा नमो शेतकरी योजनेचे जर पैसे मिळत असतील तर अशा शेतकरी कुटुंबांना किंवा त्या शेतकरी कुटुंबातील महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत राहतील का, असा एक प्रश्न उपस्थित झालेला आहे. आज त्या प्रश्नाचे उत्तर आपण देणार आहोत. आणि नेमका GR काय आहे? GRमध्ये असं म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे कोणत्या महिलांना मिळू शकतात आणि याबाबत स्वतः आदिती तटकरे म्हणजे महिला व बालविकास मंत्री यांनी देखील स्पष्ट केलेलं आहे की या महिलांना लाभ मिळू शकतो का. एकदा त्यांचं काय म्हणणं आहे ते समजून घ्या. त्यानंतर GR काय म्हणतो, GRमध्ये काय नियम आहे याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. आदिती तटकरे असं म्हणतात की नमो शेतकरी ही जी योजना आहे याचा 1000 रुपयांचा लाभ आहे असं आपण GRमध्येच नमूद केलेलं आहे की आपण 1500 रुपये जो फरक असेल ती फरकाची रक्कम आपण देणार आहोत. आता बघा, यांनी या ठिकाणी नमो शेतकरी योजना म्हटलेला आहे, परंतु नमो शेतकरी योजनेचे पैसे किती मिळतात तर वर्षाला 6000 म्हणजे महिन्याला फक्त 500 रुपये. परंतु यांचं म्हणणं आहे की नमो शेतकरीचे महिन्याला 1000 रुपये मिळतात. नमो शेतकरी योजनेचे महिन्याला 1000 रुपये मिळत नाही. PM Kisan Yojana आणि namo shetkari Yojna या दोन्ही योजनांचे मिळून जर पैसे एकत्र केले तर ते होतात 12,000 रुपये. 6,000 रुपये नमो शेतकरीचे आणि 6,000 रुपये PM किसान योजनेचे म्हणजे 12,000 रुपये, म्हणजे वर्षाला झाले 1000 रुपये.
आता यांना म्हणायचं आहे की तुम्हाला PM किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांचे पैसे मिळत असतील तर मात्र तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे यापुढे मिळणार नाही किंवा फक्त वरचे जे 500 रुपये राहिलेले आहेत, महिन्याला 1000 रुपये ते मिळतात आणि लाडकी बहीण योजनेचे 1500, म्हणजे तुम्हाला राहिले किती, फक्त द्यायचे 500 रुपये, तर वरचे 500 रुपये तुम्हाला मिळतील असं आदिती तटकरे यांचे म्हणणे आहे. आता विषय असा आहे की GRमध्ये याचा उल्लेख आहे का? लाडकी बहीण योजनेचे जे यापूर्वी 2, 3, 4 GR आलेत त्याच्यामध्ये असा कुठलाही उल्लेख नाही की तुम्हाला जर PM किंवा नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळत असतील तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही असा उल्लेख नाही. परंतु याबाबत एक दुसरा उल्लेख त्यांचा असा आहे की जर तुम्हाला इतर कुठल्याही केंद्र सरकार किंवा राज्य शासनाच्या इतर कुठल्याही सरकारी योजनेचा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBTद्वारे पैसे येत असतील तर जर 1500 रुपयापेक्षा जास्त असतील तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही किंवा जर ते 1500पेक्षा कमी असतील तर ती जी फरकाची रक्कम आहे 1000 रुपये मिळत असतील तर वरचे 500 रुपये आम्ही लाडकी बहीण योजनेतून तुम्हाला देऊ अशा प्रकारचा उल्लेख GRमध्ये आहे. परंतु जर सरसकट ज्या काही PM किसान लाभार्थी महिला आहेत, आता महिलांचे पती देखील लाभ घेत आहेत, परंतु पतीच्या बाबतीत या ठिकाणी कुठलाही उल्लेख दिलेला नाही. महिलांच्या बाबतीत असा उल्लेख आहे. म्हणजे जर पतीला PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळत असतील तर महिलेला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळू शकतात. परंतु जर स्वतः महिलाच PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे लाभ घेत असेल तर मात्र त्यांना वरचे 500 रुपये मिळू शकतील असं तटकरे मॅडम यांचं म्हणणं आहे. परंतु याबाबत स्पष्ट GR अजून देखील आलेला नाही. आज आपण व्हिडिओ बनवतोय, जानेवारीची 6 तारीख आहे. 6 तारखेपर्यंत अजून देखील लाडकी बहीण योजनेचा कुठलाही नवीन GR आलेला नाही.
जर PM किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या बाबत नवीन GR राज्य शासनाने जाहीर केला की ज्यांना नमो शेतकरीचे पैसे मिळत आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचे उरलेले वरचे पैसे द्या, सरसकट 1500 रुपये द्यायचे नाही. आता उरतो विषय की 2100 रुपये मिळणार होते, मग 2100 रुपये मिळणार असतील तर राहिले किती? 500 आणि वरचे 700 म्हणजे 1200 रुपये तरी त्या महिलांना मिळायला पाहिजे. परंतु तुर्तास अजूनही कुठलाही GR याबाबत आलेला नाही, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. ज्या महिलांना नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळत आहेत किंवा PM किसान योजनेचे पैसे मिळत आहेत त्यांना अजूनही हा लाभ मिळत आहे. डिसेंबरपर्यंत त्यांना हप्ते जमा झालेले आहेत. तिथून पुढे ज्यावेळेस शासन या गोष्टीची चौकशी करेल, या गोष्टीची शहानिशा करेल, कारण गोष्ट अशी आहे की पैसे आधार कार्डवर मिळतात. राज्य शासनाकडे यांचा सर्व डेटा उपलब्ध आहे की ज्या ज्या महिलांना आपण नमो शेतकरी योजनेतून पैसे दिलेत त्यांचे आधार कार्ड त्यांच्याकडे ऑलरेडी आहेत. नमो शेतकरी योजनेचे आधार कार्डवरूनच ते पैसे ट्रान्सफर करतात. मग जर तुम्हाला नमो शेतकरीचे पैसे मिळत असतील तर याचा असा अर्थ होतो की तुम्हाला PM किसानचे पण पैसे मिळत आहेत, कारण ज्यांना PM किसानचे पैसे मिळतात त्यांनाच राज्य शासन नमो शेतकरी योजनेचे पैसे देतं. मग जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळत असतील तर उरलेले जे 500 रुपये आहेत ते तुम्हाला शासनाकडून मिळतील, अशी ही कार्यवाही राज्य शासनाकडून केली जाऊ शकते. याबाबतचा स्पष्ट माहिती आणि GR येईल त्यावेळी त्याची माहिती आपण चॅनलवर देऊ. अशाच प्रकारची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.